हजारो लोकांची जर संख्या या ठिकाणी जर आली तर आपण पेंडॉल सोडून रस्ता जाम करू शकतो, कोणतं ऑफिस ताब्यात घेऊ शकतो किंवा कलेक्टरच्या ऑफिसला घेराव घालू शकतो, काही करू शकतो. संख्या जर असली तर. जसं सरकार संख्याच्या जोरावर काहीही करते वाटेल ते, तशाच पद्धतीने आपण आपला न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी आपल्याकडे जर संख्याबळ असेल तर निश्चित आपल्याला वाटेल ते लढा आपण देऊ शकतो. आणि ही गोष्ट आपण लक्षात घेऊन या 2 दिवसामध्ये आपली संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न नाही, प्रयत्नाची पराकाष्ठा करा, ही विनंती, ही अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. पुनश्च एकदा तुम्हाला आज जर निवडणूक आयोगाने, निवडणूक आयुक्तांनी जर इलेक्शन डिक्लेअर केलं नाही तर 2 दिवस आपल्याकडे आहेत. 2 दिवसात आपल्याला ही संख्या वाढवून, संख्या दाखवून सरकारकडून कागद खेचून आणू शकतो. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं होतं. पुनश्च एकदा आमचे वाहन चालक, सफाई कामगार कर्मचारी संघटनेचे नेते नारायणराव चव्हाण, खडसे काका आणि प्रमोद भाऊ गायकवाड हे या ठिकाणी आले. त्यांनी आम्हाला संघटनेला या उपोषणाला समर्थन दर्शविलं आणि या ठिकाणी येऊन आम्हा सर्व प्रकल्पग्रस्तांना मनोगत व्यक्त केलं. खूप छान असं आपल्याला ताकद.